Speed breaker is always better than a traffic. तिथे खूप ट्रॅफिक असतं कोनगाव साईडला आणि जवळजवळ 14 किलोमीटर आपले वाचतात या रस्त्याने गेल्यास. या रस्त्याने सरळ जायचं आणि डेड एंडला तुम्हाला लेफ्टला फाटा मिळतो, जो तुम्हाला नाशिक हायवेला कनेक्ट करतो. हा इकडे गेला लेफ्टला रस्ता, श्री कॉम्प्लेक्स वगैरे, आधारवाडी. हे इकडे कल्याण सिटी, खडकपाडा आणि सरळ पडघा. हा एरिया जरा बऱ्यापैकी चांगला डेव्हलप झाला आहे, मला छान वाटतं इथे. ते पुढे कॉलेज पण आहे कुठलं तरी, बहुतेक अगरवाल. साधारण आपण त्या नदीच्या पुलापर्यंत जाऊ आणि परत मागे फिरूया. म्हणजे मी जेव्हा लेह लडाखला गेलो तेव्हा माझ्याकडे गोप्रो कॅमेरा काहीच नव्हतं. त्याच्यानंतर मला सजेस्ट केलं काही जणांनी की तू <clears throat> camera घे, ब्लॉग बनव. अजूनही त्यातलं मला पूर्ण नॉलेज नाही आहे, शिकतोय हळूहळू. आता हा एक रस्ता आहे RTOकडे जाणारा. हा रस्ता खूप मोकळा असतो, ते RTO test होतात. सो आपण इकडे जरा गाडी पळवून माझा आवाज किती क्लिअर येतो आहे हे आपण बघूया. आता गाडीचा स्पीड आहे माझ्या साधारण 64, 68, 70, 72 आणि मला कळेल, वारा खूप येतो आहे पण मला कळेल की माझा आवाज येतो आहे की नाही क्लिअर व्यवस्थित. त्याच्यानंतर नदीच्या पुलावरून पलीकडे जाऊया आणि परत मागे येऊया. ओके, सगळीकडे मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स होत आहेत.
वा, कल्याणमध्ये उंट आलेले आहेत. राजस्थानचा फील आलेला आहे मला. उंटच आहेत ना की घोडे आहेत? नाही, उंट आहेत, उंट आहेत. आपण उंटांचा ना फ्रंटने व्ह्यू बघूया आपण आणि मग परत मागे वळूया. ये मारो पधारे, काय पधारो मारे देस. उंट बघितलं की मला कुठला तो पिक्चर, सरफरोश पिक्चर आठवतो, सरफरोश. बाजूला गांधारी नदी आहे. आपण आता लेफ्ट घेऊ आणि गांधारी नदीवरून पलीकडे जाऊया. ही गांधारी नदी. अरे वा, रस्ता चांगला केला आहे. मध्ये हा रस्ता अतिशय खराब होता, कदाचित इलेक्शन्स आल्यामुळे केलेला असावा. आपल्याकडे दर 5 वर्षांनी निवडणुका होतात, तर किमान 2 वर्षांनी हव्या होत्या. म्हणजे कसं, 2 वर्ष झाली की 2 वर्षामध्ये रस्ते खराब होतात आणि परत मग इलेक्शन आलं आहे म्हणून परत नव्याने बनवणार. त्यामुळे आपले रस्ते कायम छान राहणार. नागरिकांच्या असं माणसाच्या 3 मूलभूत गरजा असतात ना, अन्न, वस्त्र, निवारा. तशा बायकर्सच्या फक्त एकच मूलभूत गरज आहे, चांगला रस्ता. पेट्रोलचे भाव वाढले तरी इश्यू नाही आहे, चालेल, आम्ही ॲडजस्ट करू, पण सरकारला विनंती आहे की त्यांनी चांगले रस्ते करा बस. आणि हे शहरामध्ये प्रवेश करतोय आणि हे व्ह्यूज, सगळं बिल्डिंगचं पूर्णपणे साम्राज्य शहरामध्ये पसरलेलं आहे. झाडं आता कमी होत चालली आहेत, नामशेष होत चालली आहेत, म्हणून ही गरमी 42-43. नाके लावलेत इलेक्शनचे. भिवंडी मतदारसंघ, चेकिंग होती गाड्यांची, 4 व्हीलर. इथे छान नर्सरी आहे, माठ आहेत, वा. कोपऱ्यावर डांबरीकरण केलंय छान.
जरा थांबूया, थोड्या वेळाने परत जॉईन करतो. Thank you.